नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजचा दिवस थोडासा स्पेशल आहे, ते तुम्हाला शेवटपर्यंत video बघितलं तर नक्की कळेल. नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात झाली. सर्वात आधी किचनमध्ये एंट्री केली. काल रात्रीचा थोडा पसारा होता, ते बघून म्हणाले आधी साफसफाई करते. सगळं आवरलं, भांडी ट्रॉलीमध्ये लावल्या, ओटा स्वच्छ केला आणि मग सुरू झाली आजच्या स्वयंपाकाची तयारी. आजचा प्लॅन होता खिचडी मसाले भात करण्याचा. मग काय, टोमॅटो कांदा कापलेले, मसाला बाहेर काढलेला, डाळ तांदूळ तयार ठेवले, सगळं साहित्य एकत्र केलं. मनाला एक वेगळी शांतता मिळत होती. स्वयंपाक म्हणजे फक्त जेवण नाही, तो घराचा सुगंध असतो. तयारी करून मी पटकन फ्रेश झाले आणि दिवसातील माझं सगळ्यात आवडतं काम म्हणजे देवपूजा. सर्व देवमूर्ती मंदिरातून खाली काढल्या, स्वच्छ धुतल्या, अष्टगंध लावला, नैवेद्यासाठी थोडीशी साखर घेतली, छोट्या बाउलमध्ये पाणी भरलं, फुले घेतली आणि पुन्हा मंदिराकडे निघाले. सर्व देव पुन्हा जागेवर ठेवले, दिवा लावला, अगरबत्ती लावली, तुळशीला पाणी घातलं आणि 2 मिनिटं शांत उभी राहून प्रार्थना केली. देवा, आजचा दिवस मंगलमय जाऊ दे, घरात आनंद, समाधान आणि आरोग्य राहू दे. त्या 2 मिनिटात मन अगदी हलकं झालं. खरं दिवसाची खरी सुरुवात इथूनच खूप छान होते. आशीर्वाद घेतला आणि दिवसासाठी तयार झाले. तुम्हीही रोज सकाळी देवाजवळ 2 मिनिटे शांत उभे राहतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज किचनमध्ये असा सुगंध दरवळला की खरंच मन खुश झालं. आज खिचडीमध्ये मसाला भात करण्याचा छोटासा पण टेस्टी प्लॅन होता. सगळं साहित्य मी आधीच तयार करून ठेवलं होतं, त्यामुळे वेळ न वाया घालवता सरळ किचनमध्ये गेले. कढई गॅसवर ठेवली, थोडंसं तेल टाकलं आणि फोडणीचा तो आवाज चटचट, अगदी सकाळ जीवन झाली असं वाटलं. कापलेल्या सगळ्या भाज्या हलक्या तेलात छान परतून घेतल्या. रंग किती सुंदर दिसत होता. मग मसाला टाकला, व्यवस्थित भाजून घेतल्या. त्यानंतर भिजलेले तांदूळ घातले, सगळं मिश्रण एकत्र केलं, भात शिजाय ठेवला. काही मिनिटांच संपूर्ण किचनमध्ये असा छान सुगंध पसरला. भूक आपोआप वाढली. तोपर्यंत मी सलाड काकडी कापाय घेतली. मला नेहमी वाटतं जेवणात सलाड असायलाच पाहिजे हवा, कारण की आपल्याला सलाडमुळे हाय फायबर असल्यामुळे पचन खूप चांगलं राहतं, शरीर हलकं वाटतं. छोटंसं काम पण आरोग्यासाठी खूप मोठा फायदा. सलाड तयार झालं आणि लगेच डब्बा भराय घेतला. आधी माझा डब्बा भरला, मग लगेच आमच्या सरांचाही डब्बा भरला. गरम गरम भात, बाजूला ताजं सलाड, डब्बा अगदी तयार झाला. मग ठेवला चहा. सकाळचा चहा म्हणजे फुल एनर्जी. चहा घेतला आणि खरं सांगते, सकाळी धावपळ एकदम हलकी वाटू लागली. मग सुरू झाली शाळेची तयारी. बॅग घेतली, सगळं तपासून घेतलं. निघायच्या आधी एकदा देवाजवळ गेले, 2 मिनिटं शांतपणे प्रार्थना केली, आजचा दिवस खूप छान जावो. मनाला एक वेगळी धाकधूक असते आणि मग हसत खेळत शाळेसाठी निघाले. तुमची सकाळ अशीच सुगंधी आणि धावपळीची असू दे.
आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज मुलांची handball match आहे. आणि खरं सांगू का, मुलांपेक्षा जास्त उत्साह मला होता. सकाळी ट्रेन शाळेत पोहोचले. एक एक करून सगळी मुलं पिक केली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट दिसत होती. कुणी बूट तपासत होतं, तर कुणी आपलं जर्सी नीट करत होतं, तर कुणी आधीच आज आपण जिंकणार असं म्हणत होतं. मग आम्ही सगळे school बसमध्ये बसलो आणि match साठी निघालो. रस्त्यात बसमध्ये खूप मजा सुरू होती. कुणी गाणी म्हणत होतं, तर कुणी टाळ्या वाजवत होतं, तर कुणी शांत बसून मनात match ची तयारी करत होतं. तो सगळा माहोल खूप सुंदर होता. मैदान शाळेपासून थोडंसं लांब होतं, साधारण 10-15 मिनिटे अंतर. मग मुलांच्या उत्साहामुळे वेळ कसा गेला कळालंच नाही. आम्ही स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर सर्वात आधी मुलांची अटेंडन्स घेतली. सगळ्यात नीट एक ठिकाणी बसवलं, बॅग ठेवल्या, जागा दाखवली. मग match च्या वेळी ग्राउंड नंबर याबद्दल थोडीशी चौकशी केली. सगळं व्यवस्थित सेट झाल्यावर मुलांमध्ये एक वेगळीच ऊर्जा दिसत होती. खरं सांगते, अशा स्पर्धांना जाणं खूप महत्वाचं असतं. यामुळे match मधून मुलांना फक्त खेळ नाही शिकायला मिळत, तर बाहेरचं जग बघायला मिळतं. त्यात सोशल कॉन्फिडन्स वाढतो, नवीन वातावरणाशी जुळवून घेण्याची सवय लागते. टीम वर्क, शिस्त, हार जीत स्वीकारणं हे सगळं इथे शिकायला मिळतं. अशा tournament मुळे मुलांचा भावनिक, मानसिक आणि शारीरिक विकास एकत्र होतो. मैदानावर घाम गाळताना ते आयुष्य मोठे धडे शिकत असतात. आज मैदानावर जे पाहिलं ते आयुष्यभर लक्षात राहील असं होतं. स्पर्धा जोरात सुरू होत्या. मैदानावर मुलांचा आवाज, टाळ्या, सगळीकडे उत्साह उत्साह होता. आमची मुलं इतकी छान खेळत होती की बघताच अभिमान वाटत होता. प्रत्येक पासिंग, कॅचिंग, डिफेन्स सगळं शिकवल्याप्रमाणे अगदी परफेक्ट. इथे अनेक जुने नवीन कोचेस भेटले, काही नवीन ओळखी झाल्या, तर काही जुने कोचेस पुन्हा भेटले. वातावरण खूप पॉझिटिव्ह होतं आणि बघता बघता आमची टीम क्वार्टर फायनलला पोहोचली. क्वार्टर फायनलची match जबरदस्त झाली आणि आम्ही ती जिंकली. सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसाडून वाहत होता. लगेच पुढच्या राऊंडसाठी, सेमी फायनलसाठी आम्ही क्वालिफाय झालो. सेमी फायनल सुरू होण्याआधी आयोजन करणाऱ्या शाळेचे प्रिन्सिपल, कॉर्डिनेटर आणि मान्यवर आले. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या, बेस्ट ऑफ लक म्हटलं आणि टॉस झाला. तो क्षण खूप खास होता. match सुरू झाली आणि दोन्ही टीम जबरदस्त जोमाने खेळत होत्या. आमची मुलं पासिंग, कॅचिंग आणि डिफेन्स अगदी सुंदर करत होती, पण प्रतिस्पर्धा टीमही तितक्याच ताकदीने खेळत होती. प्रत्येक पॉइंटसाठी झुंज सुरू होती. शेवटी आम्हाला तिसरा नंबर मिळाला. हो, फायनल नाही जिंकलो तर पहिल्यांदाच मुलं माझ्यासोबत बाहेर स्पर्धेला गेली होती आणि पहिल्याच प्रयत्नात तिसरा क्रमांक मिळाला. हे काही कमी नव्हतं. मुलांना ट्रॉफी, मेडल आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आलं. तो क्षण पाहून काही मुलांच्या डोळ्यात पण पाणी आलं, कारण हे फक्त बक्षीस नव्हतं, तर त्यांच्या मेहनतीला सन्मान होता. आज पुन्हा एकदा जाणवलं, जिंकणं महत्वाचं असतं, पण मैदानावर उतरून पूर्ण ताकदीने खेळणं त्याहून जास्त महत्वाचं असतं.
match संपल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम केलं, सगळ्या मुलांना सुरक्षितपणे त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केलं. प्रत्येक पालकाच्या चेहऱ्यावर अभिमान दिसत होता, पण माझ्या मनात समाधान. मग नेहमीप्रमाणे ट्रेन पकडली, संध्याकाळी घराकडे निघाले. दिवसभराचा उत्साह, थोडा थकवा, पण मात्र खूप आनंदी होते. ट्रेनच्या खिडकीत बसून बाहेर बघताना वाटत होतं आजचा दिवस खूप सार्थकी लागला. घरी पोहोचले आणि वाटलं आता थोडी विश्रांती घेईन. घरात माझी वाट बघत होता अजून एक छोटा खेळाडू, गार्गी. तिची खेळणी सगळीकडे पसरलेली असते, पण तिला माझ्यासोबत खेळायचं असतं, अशी तिची गोड हाक असते. मग सुरू झाला दुसरा गेम. थोडीशी क्रिएटिव्हिटी, थोडीशी ड्रॉइंग, थोडीशी मजा मस्ती. मुलासोबत मैदानावर खेळणं वेगळं आणि घरी स्वतःच्या लेकरासोबत खेळणं वेगळं सुख असतं. असं करता करता दिवस कसा संपला कळालंच नाही. नमस्कार मित्रांनो, काल मुलांची match गाजली आणि आज आहे मुलींची match. आजचा दिवस तितकाही खास असणार आहे. सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठले, सर्वात आधी देवपूजा केली, मनापासून प्रार्थना केली, देवा आजचाही दिवस कालसारखा सुंदर जाऊ दे, आपल्या मुलींनाही चांगलं यश दे. आणि 2 मिनिटाच्या शांत प्रार्थनेत मनाला खूप ताकद मिळाली आणि मग सरळ किचनमध्ये गेले. आजचा टिफिन एवढा काही खास नव्हता, नाश्ताच करायचा होता म्हणून पोहे केले. कढई गॅसवर ठेवली, थोडंसं तेल टाकलं, मोहरी, जिरे, कढीपत्ता टाकला आणि छान सुगंध येत होता. मग कांदा परतून घेतला, हलका मसाला घातला आणि भिजलेले पोहे टाकले. सगळं छान मिक्स केलं आणि काही मिनिटात पोहे तयार झाले. पोहे तयार होत असताना दुसऱ्या हाताने किचन आवरायला घेतलं. मला नेहमी वाटतं काम करताना जागा स्वच्छ असली की मनही प्रसन्न राहतं. पोहे झाले आणि लगेच टिफिन भराय घेतला. गरम गरम पोहे डब्यात भरले, नीट बंद केले. एक समाधान वाटलं. दिवसाची सुरुवात छान झाली. आज शनिवार असल्यामुळे गार्गी अजून गोड झोपेतच होती. तिला थोडंसं हलवून दिली, लाडीगोडी झोपेतच केली आणि मनात विचार आला की ही झोपलेली गोड सकाळ किती सुंदर असते. बॅग घेतली, सगळं तपासलं आणि मुलींच्या मॅचेससाठी शाळेकडे निघाले. आज पुन्हा एकदा मैदानावर ऊर्जा, उत्साह आणि जिद्द बघायला मिळणार आहे. काल मुलांनी कमाल केली, आता मुली काय कमाल करणार ते जाणून घ्यायचं असेल तर Savita's Vlogs Clubला सबस्क्राईब करा. काल मुलांनी कमाल केली आणि आज मुलींची टीम मैदान गाजवत होती. मी शाळेसाठी निघाले. शाळेत पोहोचले तर मुलींची टीम आधीपासूनच उत्साह वाटत होती. कुणी शूज नीट करत होतं, कुणी केस बांधत होतं आणि मला म्हणतात, मॅडम आज आपण जिंकणारच, असा आत्मविश्वास म्हणत होत्या. सगळ्यांना घेऊन आम्ही स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचलो. तिथे जाता क्षणी मुलींना नीट सेट केलं, बॅग ठेवल्या, सगळ्यांना एकत्र बसवलं. तोपर्यंत आधीच्या मॅचेस सुरू होत्या. वातावरण खूप जोशात होतं. शिट्ट्या, टाळ्या, आवाज, पूर्ण ग्राउंड एनर्जीने भरलेलं होतं. आणि मग आमची match सुरू झाली. मुलींनी कालच्या पेक्षाही जबरदस्त खेळ केला. पासिंग, कॅचिंग, डिफेन्स सगळं अगदी छान जुळत होतं. विशेष म्हणजे मुली पहिल्यांदा शाळेबाहेर स्पर्धेसाठी आल्या होत्या.
पहिल्यांदा मोठ्या ग्राउंडवर खेळत होत्या, पण त्यांच्या खेळात कुठेही भीती नव्हती, फक्त आत्मविश्वास होता. एक एक टप्पा पार करत आमची टीम पुढे जात राहिली आणि बघता बघता फायनलमध्ये पोहोचली. त्या क्षणी सगळ्यात आनंद वाटत होता, टेन्शनही दिसत होतं. फायनल match खूप रोमांचक झाली. मुलींनी पूर्ण ताकदीने टक्कर दिली, पण प्रतिस्पर्धा टीम खूप मजबूत आणि जोमात होती. शेवटी आम्हाला एका बॉलने दुसरा क्रमांक मिळाला. हो, पहिला नाही पण पहिल्यांदाच बाहेरच्या स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळणं हे खूप मोठं यश होतं. माझ्यासाठी तर सगळ्या मुली विजेताच होत्या. मुलींना सर्टिफिकेट, मेडल आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. छोट्या छोट्या चेहऱ्यावरचा आनंद, तो क्षण शब्दात सांगता येणार नाही. आज पुन्हा एकदा जाणवलं, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर मुली कुठेही कमी नाहीयेत. आपल्या चॅम्पियन मुलांसाठी एक मोठी लाईक नक्की करा, कारण पुढे अजून मोठ्या विजयाची कथा घेऊन येणार आहे. school मॅनेजमेंट, शिक्षक, पालक सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. आपल्या मुलीने पहिल्यांदाच बाहेरच्या स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळाला, हे काही साधं नव्हतं. मुलींच्या डोळ्यात चमक होती आणि बोलतात, मॅडम पुढच्या वेळी आम्ही पहिला नंबर आणू, असा त्यांचा आत्मविश्वास म्हणत होता. त्या क्षणी वाटलं, हाच खरा विजय आहे. स्पर्धा संपल्यानंतर सगळ्या मुलींना सुरक्षितपणे शाळेत ड्रॉप केलं. एक एक करून पालकांच्या स्वाधीन केलं. पालकांनीही आभार मानले. मग मी नेहमीप्रमाणे घराकडे निघाले. दिवसभराचा उत्साह, थोडासा थकवा येऊन घरी पोहोचले आणि दार उघडलं तर आमचा नवीन छोटा खेळाडू तयारच होता, गार्गी. तिचं म्हणणं असं की माझ्यासोबत घरी आलं की खेळायचं. मग पुन्हा सुरू झाला दुसरा राऊंड. घरात खेळ, थोडीशी मजा, थोडंसं हसणं आणि विरंगुळ गेलेला, पण मात्र ती खूप आनंदी असते. झोपायची वेळ झाली तरी तिला खेळायचं असतं. हातात खेळणी घेऊन तिचा तो निरागस चेहऱ्याकडे बघताना वाटलं, दिवस कितीही व्यस्त असो, शेवटी घरचं सुख सगळ्यात मोठं असतं. आजचा हँडबॉलचा दिवस खूप सुंदर पार पडला. मेहनत, जिद्द, आनंद आणि कुटुंब सगळं एकाच दिवसात अनुभवायला मिळालं. चला मित्रांनो, आता गार्गी झोपली आहे आणि आम्ही बी झोपतोय. तर उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या दिवसासोबत, नव्या गोष्टींसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.